आज सकाळपासूनच आम्ही सर्व लगबगीने रांगोळी स्पर्धा, मॅरेथॉन स्पर्धा आणि त्याचबरोबर महिला मेळावा हे तीन प्रोग्राम आम्ही केलेले आहेत. एअरकोट बट जय मल्हार. पहिले तर अहिल्याबाई होळकर यांना आपण त्रिवार विनम्र अभिवादन करते आणि आम्हाला BJP सरकारने जे आम्हाला सप्ताह दिलेला होता, तिच्यामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करून दिलेले होते. त्या कार्यक्रमाची आज सांगता झालेली आहे. आज सकाळपासूनच आम्ही सर्व लगबगीने रांगोळी स्पर्धा, मॅरेथॉन स्पर्धा आणि त्याचबरोबर महिला मेळावा हे तीन प्रोग्राम आम्ही केलेले आहेत आणि त्याची सांगता आज सरदारभाई वल्लभ पटेल यांच्या पुतळ्याचं अभिवादन करून आम्ही केलेली आहे. यामध्ये आपण पाहिले आहात, जसं तुम्ही बघितलं, रांगोळीमध्ये पण उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळाला. त्याच्यामध्ये आम्ही तीन बक्षीस काढलेले होते. शहरामध्ये नव्हे तर ग्रामीणमध्येही आम्ही ह्या स्पर्धा राबवलेल्या आहेत. त्याच पद्धतीने वक्तृत्व स्पर्धा घेतलेल्या होत्या, महिला मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं आणि तुम्ही बघितलं असेल, रॅलीमध्ये आमच्या चांगल्या पद्धतीने मॅरेथॉन ही सक्सेस झालेली आहे. अशा या अहिल्याबाई होळकर यांचं आपण सर्वांनी महिलांनी बोध घ्यायला हवा आणि त्यांच्या जीवनशैलीवरती आपण बघितलेलं आहे, त्यांनी ज्या पद्धतीने त्यांच्या जीवनाचा संघर्ष केलेला आहे, अशाच पद्धतीने सर्व महिलांनी आपल्या जीवनामध्ये संघर्ष करून एक उच्चांक गाठावा असं मी सर्व महिलांना विनंती करते. आणि बरोबर आम्हाला ह्या सप्ताहामध्ये आपल्या भुसावळचे नामदार संजयजी सावकारे, रजनीताई सावकारे आणि जिल्हा अध्यक्ष दादा, त्याच पद्धतीने परिषद बराटे आणि सर्व नगरसेवक आणि नगरसेविका यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने साथ दिलेली आहे. त्यांचे आम्ही सर्व महिला कार्यकारिणीकडनं आभार व्यक्त करतो.
आणि अहिल्याबाई होळकर हे काय होते, त्यांनी काय प्रथा चालू केलेल्या होत्या, हे आज आम्हाला इथं कळलं. आपला जो सातबाराचा उतारा असतो ते नेमकं कुठून सुरू झाला, कोणी केला आणि कुठून आला, ते आज आम्हाला इथं कळलं आहे संजय भाऊच्या माध्यमातून. तर सातबाराचा उतारा हा अहिल्याबाईंनी यांनी आणलेला होता, त्यामुळे आपल्याला आज सातबाराचा उताराचं महत्त्व कळलेलं आहे. आणि त्यांनी खूप छान आम्हाला अहिल्याबाईंविषयीची माहिती दिली.
तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आणल्या तुटल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानात बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
ये गाथा है उस महान सूरवीर योद्धा की, जिसने अकबर हराया, जहांगीर हराया, हराया जिसने शाहजहां। था अमर सिंह वो राजपूत, मेवाड़ धरा का राजा।
युद्ध कर, युद्ध कर भयंकर.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास 3 BHK luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात 3 BHK luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त 3 BHK luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.